हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी मीडियमचा मराठीचा भाग तीन मधला अकरावा लेसन बालीबेट हा पाहणार आहोत. तर सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. तो मी अगदी शाळेत शिकवल्याप्रमाणे ऑनलाईन क्लासेसमध्ये तो शिकवला जाणार आहे, तरी सर्वांनी काळजीपूर्वक लेसनकडे लक्ष द्या. बाली बेट इयत्ता सातवी. तर त्याप्रमाणे आता अगोदर तुम्ही सर्वांनी याप्रमाणे नोटबुकवरती डेट टाकून घ्यायची आहे, कुठल्या दिवशी आपण तो लेसन शिकवलेला आहे. भाग तीन लेसन नंबर टाकायचा आहे, लेसनचं नाव टाकायचं आहे. हा लेसन कोणी लिहिला आहे? पु ल देशपांडे. त्याच्यानंतर सर्वांनी या लेसन मधले सर्व जोड शब्द याप्रमाणे राईट करून घ्यायचे, कारण बऱ्याचशा मुलांना लिहिताना जोड शब्दांचा जोड शब्द चुकीचे होतात त्यांच्याकडून, त्यासाठी जोड शब्द अगोदर सर्वांनी वहीवरती लिहून घेत चालायचे आहे. त्यानंतर आता लेसन शिकवायला मी सुरुवात करते, तर काळजीपूर्वक सर्वांनी लेसनवरती लक्ष द्यायचं आहे. पहा, प्रस्तुत पाठ पु ल देशपांडे यांनी हा पाठ लिहिलेला आहे. तर प्रस्तुत पाठामध्ये लेखकांनी इंडोनेशियामधील बेट व तेथील निसर्गसृष्टी यांचे नयम नयनरम्य वर्णन केलेले आहे. आता हा इंडोनेशिया बेट कसा होता, तिथलं निसर्ग सौंदर्य कसं आहे याचंच वर्णन लेखकांनी या पाठामध्ये केलेलं आहे. तर इंडोनेशिया हा समुद्रात रत्नजडित कंठा फेकून द्यावा तसा एक पासोच्या बेटांचा पुंजका आहे. मग इथे मी लेसन शिकवत असताना इम्पॉर्टंट प्रश्न काढत असते, तर सर्वांनी तो प्रश्न लगेच नोट करून घ्यायचा आहे, राईट करायचा आहे की इंडोनेशिया हा, इथे प्रश्न काय तयार होईल, इंडोनेशिया हा समुद्रात रत्नजडित कंठा फेकून द्यावा तसा एका पाजूच्या बेटांचा पुंजका आहे. मग इथे प्रश्न तयार होईल, इंडोनेशिया हे बेट कसे आहे? घ्या लिहून लगेच. इंडोने इंडोनेशिया हे बेट कसे आहे? धडा शिकवत असताना लगेच इम्पॉर्टंट प्रश्न जे क्वेश्चन्स असतात ते राईट करून घ्यायचे आहेत. पण बाली मात्र हा कंठातील कंठमणी. इंडोनेशियातल्या बेटांच्या समूहात बाली बेट एखाद्या ठिपक्यांसारखाच आपल्या गोव्या एवढे आणि गोव्यासारखाच हा देश दिसायला कसा आहे, बेट सुंदर असा आहे.
मग आपल्या नृत्य, गायन, शिल्प, चित्र अशा विविध ललित कलांचा रंगबेरंगी गोफ विणणारे या बेटात भारतीय संस्कृतीचे केवळ अवशेष आहेत असे म्हणतात आणि या बेटांचा हा या बेटांचा अपमान आहे. बघा, बाली बेटांचा अपमान कोणता, की या बेटामध्ये फक्त भारतीय संस्कृतीचेच अवशेष आहे असं म्हणणं ह्या बाली बेटाचा काय आहे, अपमान केल्यासारखं आहे असे लेखकांना वाटतं. लक्ष मोती उधळून मातीत चूर होऊन जावे आणि एखादा मोती कुठेतरी दूर पडून तसाच अभंग राहावा असे हे बालीबेट आहे. बघा, लेखकाने पुढे प्रश्न लिहा, लेखकाने बालीबेटाचे वर्णन कसे केले आहे? लेखकाने बाली बेटाचे वर्णन कसे केले आहे? ठीक आहे, मार्किंग करून घेत जायचे लगेच आन्सरला. आता लक्ष मोती उधळून द्यावे आणि चूर होऊन जावे आणि एखादा मोती कुठेतरी दूर होऊन पडून तसाच अभंग राहावा. म्हणजे सपोज आपण एखाद्या आपण गळ्यात माळा घालता तुम्ही मुली, बरोबर की नाही? मग ते माळ तुटते आणि माळ तुटल्याच्या नंतर त्याचे मणी जे असतात माळेमध्ये ते विखुरले जातात, म्हणजे सर्वत्र पसरले जातात आणि त्या मग आपण ते काय करतो, मणी जमा करतो, बरोबर की नाही? आणि त्यामधला एखादा मणी कुठेतरी हरवतो किंवा मातीमध्ये तो मिटून जातो, आपल्याला सापडत नाही. अभंग, अभंग म्हणजे कधी भंग पावना न पावणारा, शब्दसमूहाबद्दल शब्द तर अभंग, कधीही भंग न पावणारा म्हणजे खराब न होणारा, असं हे बाली बेटाचं त्यांनी वर्णन केलेलं आहे की बाली बेट कधीही खराब न होणं म्हणजे असे सुंदर असं वर्णन आहे केलेलं आहे त्याचं. जकार्ताहून रात्री अकराच्या सुमारास बालीला जाणाऱ्या विमानातून लेखक सांगतात, आम्ही मध्यरात्री निघालो आणि बालीमधल्या देनपसार गावच्या चिमुकल्या विमानतळावरती उतरलो. बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग. बघा, इथे रिकामी जागा येते, बाली हा टिंबटिंबांचा स्वर्ग आहे अशी अंडरलाईन करून घ्यायची आहे. महत्वाची रिकामी जागा आहे, ही नेहमी पेपरला येते. बाली हा टिंबटिंबाचा स्वर्ग आहे, बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे. टुरिस्ट म्हणजे कोण? जे काय प्रवासी जातात फिरण्यासाठी का ना, त्यांना म्हणतात. त्यामुळे तिथले टुरिस्ट टुरिस्ट खाते अतिशय तत्पर असते. तत्पर असणे वाक्प्रचार तयार होतो, वाक्प्रचार राईट करून घ्या. तत्पर असणे, तयार असणे, म्हणजे जे काय प्रवासी असते त्यांचे आगत स्वागत करण्यासाठी तिथले टुरिस्ट खाते नेहमी तत्पर असे, तयारीत असते. मग मी कोण आहे हे कळल्याच्या नंतर तिथला एक तरुण अधिकारी म्हणाला, तुम्हा उभयतांचे अगदी मनपूर्वक स्वागत.
आता आपल्याकडे जसे ज्याप्रमाणे एखादे पाहुणे आले, पाहुणे आल्याच्या नंतर आपण त्याचे स्वागत, आदर आदरातिथ्य करतो की नाही, तसंच हे प्रवासी लांब वरून फिरायला तिथे गेल्याच्या नंतर इंडोनेशिया बेटामध्ये फॉर एक्झाम्पल आपल्या इकडचे लोक गेले तर तिथले जे काय लो रहिवासी लोक असतात कामावरती, ते आपल्या लोकांचं मोठ्या थाटामाटात स्वागत करत असतात. म्हणजे तत्पर असणे, तयारीत असणे. ठीक आहे. मध्यरात्रीची वेळ. लेखक कधी पोहोचले होते सांगतात, मध्यरात्रीची वेळ होती. किर्र अशा, किर्र म्हणजे अशा घनदाट जंगलातून तो रस्ता होता इंडोनेशिया बेटाकडे जाण्याचा. आम्हा आमची मोटार समोरचा वळणदार रस्ता काटत निघाली आणि भोवती माडांच्या राया. तर माड म्हणजे काय? माड कशाला म्हटलंय? नारळाच्या झाडांना माड म्हटलेलं आहे, माहितीये माड. आणि राया म्हणजे राई कशाला म्हटले? एका एका लाईनीमध्ये असलेल्या झाडांना राई बोलतात. ठीक आहे. काटत निघालो आणि काटत म्हणजे काय, असे काट चाकूनी कुऱ्हाडीने काटत नाही निघालो, म्हणजे पार करत, रस्ता पार करत लेखक सांगतात की आम्ही निघालेलो आहोत. भोवती माडांच्या राया मधूनच झापांची छपरी असलेल्या झोपड्यांचा तो पुंजका मोटारीच्या दिव्यांच्या प्रकाशात दिसून नाहीसा होई. आणि माझ्या शेजारी असलेल्या अमेरिकन म्हातारीने तेवढ्यात हो वंडरफुल म्हणायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे किती सुंदर हे वातावरण आहे, किती सुंदर हे दृश्य दिसतं. एखाद्या रहस्यमय कादंबरीच्या पहिल्या पानातून जावे तसे सुमारे तास दीड तास त्या किर्र झाडीतून वाट काढत आमची मोटार सागर बीच हॉटेलच्या टुमदार बंगले पुढे आली आणि तिथल्या तरुण बाली सुंदरीने आमचे स्वागत केले. दीड दोनचा तो सुमार होता. बघा, लेखक त्या हॉटेलच्या हॉटेल बीच हॉटेलमध्ये किती वाजता पोहोचले होते, म्हणजे जिथे लेखकांना राहण्याची सोने सोय केलेली होती की नाही, त्या हॉटेलमध्ये रात्रीचा दीड दोनचा सुमार होता लेखक सांगतात. पण तिथल्या तरुणी आणि स्वागत विभागातले जे काय तरुण होते त्यांच्या चेहऱ्यावरती लेखक सांगतात जागरणाचा य किंचितही ताण न देता ते स्वागत करत होते. जागरण म्हणजे जागरणाचा य किंचितही, य किंचित म्हणजे जरा सुद्धा, थोडा सुद्धा. आपल्याला कशी झोप आल्याच्या नंतर आपल्या चेहऱ्यावरती आळस असतो हे की नाही, थकवा येतो किंवा जांभळ्या वगैरे देतात, तसा तिथल्या त्या लेखक सांगतात ते आगत स्वागत करणारे जे काय सुंदर बाली तरुण वीर होते त्यांच्या चेहऱ्यावर लेखक सांगतात जरा सुद्धा मला ताण दिसला नाही. या बेटात म्हणजेच लेखकाला प्रश्न असा पडलेला की या बेटात घड्याळ नावाची गोष्ट आहे की नाही, म्हणजे इथल्या लोकांना टाइम टेबल समजतं की नाही, कधी जरी आले तरी ते आपले स्वागत करण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. आणि त्यांनी आमच्या प्रवाशांच्या नेमलेल्या खोल्या लेखकांना लगेच नेमून दिल्या आणि पाच मिनिटात बालीबेटाने आमचे घोरणे ऐकायला सुरुवात केली. पाच मिनिटात लेख बालीबेटाने घोरणे ऐकायला सुरुवात केली म्हणजेच काय, तर अतिशय दिवसभर प्रवास करून थकल्यामुळे लेखकाला काय झाली, ताबडतोब झोप लागली. समजलं?
पहाटे लवकर जाग आली. पहाटेच्या बाहेरच्या ओटीवर येऊन पाहतो तो दारात समुद्र. लगेच त्या हॉटेलच्या बाहेर समुद्र होता. त्या अंधुक प्रकाशात कोळ्यांच्या चिमुकल्या होड्या मासेमारीला निघाल्या होत्या आणि ओटीपुढे अंगणात मी फिरायला सुरुवात केली. पहाटेच्या याच्यामध्ये आता मासेमारी लोक कसे पहाटेच निघतात की नाही मासे पकडण्यासाठी. फक्त देवळातला पहाटेचा चौघडा वाजत नव्हता. आता आपल्या इकडे पहाटे मंदिरात घंटा पुजारी वगैरे पूजा करतात, पण तिथे असं काही लेखक सांगतात मला घंटेचा वगैरे कुठला आवाज आलेला नाहीये. एरवी थेट गोवे मी जनाची आणि मनाची पर्वा न करता मुक्त आवाजात गायला सुरुवात केली. जनाची, जन म्हणजे कोण? जनता. की लोक मला काय बोलतील आणि माझं मन मला काय म्हणे, अशी कुठल्याही प्रकारची पर्वा पर्वा न करणे, विचार न करणे, वाक्प्रचार येतो. ठीक आहे, लिहून घ्यायचा आहे. पर्वा न करते म्हणजे जनाची म्हणजे लोक मला काय म्हणतील याची लेखकाने कुठल्याही प्रकारची पर्वा न करता मुक्त आवाजात गायला सुरुवात केली. काय कुठलं गाणं गायला सुरुवात केली पहा. प्रिये पहा रात्रीचा समय सरून येत उषःकाल हा, है की नाही? सरून म्हणजे रात्रीचा समय म्हणजे रात्र संपून उषःकाल म्हणजे सकाळ झालेली चे हे वातावरण कसे आहे यावरती अण्णा किर्लोस्कर यांनी हे काय केलेलं आहे, गाणं गायलेलं आहे. आणि जेव्हा एखादी पहाट फुटत असताना पहाटेला पाहून हे गाणं लेखकाने लिहिलेलं असावं, है की नाही? मग एखाद्या रम्य नाटकाची नांदी सुरू व्हावी तशी ती पहाट होती आणि पहाटेला स्वप्नांची परिसमाप्ती असे म्हणतात. बघा रिकामी जागा आहे ते अंडरलाईन करून घ्या. पहाटेला स्वप्नांची टिंबटिंब असे म्हणतात, अंडरलाईन करायची आहे. परिसमाप्ती महत्वाची आहे येते पेपरला. पण बाली बेटातल्या त्या पहाटेने एका स्वप्नांची नांदी सुरू केली आणि चांगला आठवडाभर मी बालीमधल्या स्वप्नसृष्टीत वावरत होतो. म्हणजे लेखक या इंडोनेशियातल्या बाली बेटामध्ये जवळजवळ किती काळ वास्तवात राहिले, तिथे फिरण्यासाठी गेले एक आठवडाभर. असा सुंदर प्रदेश आणि इतकी अशा माणसे पुन्हा कधी पाहायला मिळणार का, असा लेखकाच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. इंडोनेशियातल्या इंडोनेशियावर डचांनी राज्य केले. डच बघा आपण इतिहासामध्ये शिकलेलो आहो, है का नाही? भारतावरती कोणाची सत्ता होती? इंग्रजांची. हा, इंग्रज, फ्रेंच, डच, पोर्तुगीज हे सगळे प्रत्येकाने सत्ता काबीज करण्याचा आपल्या भारतावरती प्रयत्न केला होता, परंतु शिवाजी महाराजांपुढे त्यांचं काहीही चाललेलं नाही. दीडशे वर्ष त्यांनी आपल्यावरती राज्य केलं, परंतु शेवटी आपलं स्वराज्य आपण मिळवलेलं आहे आणि ते स्वराज्य मिळवण्यासाठी शिवाजी महाराजांनी खूप अथक असे प्रयत्न केले होते, बरोबर की नाही? तसंच या इंडोनेशिया बेटावरती सुद्धा डच हे लोक होते, है की नाही? त्यांनी राज्य केले. इथं अंडरलाईन करायची, इंडोनेशिया बेटावर टिंबटिंबांनी राज्य केले, रिकामी जागा. ठीक आहे. पण बालीला मात्र कोणी बदलू शकले नाही. म्हणजे तिथलं इंग्रजांचं डच या लोकांचं जर राज्य होतं ते बाली बेटांचं वातावरण जे पहिलं त्या काळामध्ये होतं तसेच तिथे वातावरण होते. कुणी म्हणतात डचांनी बालीचा म्युझियम पीस केला, या बेटाचे प्रदर्शन मांडले, त्यांच्या चित्रविचित्र चाली तशाच ठेवल्या, टुरिस्टांचे आकर्षण कायम राहावे म्हणून असेही असेलही कदाचित, पण जे आहे ते रम्य आहे, जे काय असेल ते मनोहर आहे, डोळ्यांना आहे का नाही सुंदर वाटा वाटेल असं तिथलं दृश्य इंडोनेशिया बेटामधलं अगदी लेखक सांगतात छान आहे. पण असे म्हणताना जीभ चाचरते का बरं? कारण सुधारलेल्या दुनियाकडून येणारी वारे बाली बेटावरून वाहू लागले आहेत. सुधारलेली दुनिया म्हणजे आत्ताच आहे का तांत्रिक युग आहे, जसं जशा नवीन सोयीसुविधा होत चालतात तसं तिथे तिथे पहिल्यापेक्षा काहीतरी डिफरंट असेल की नाही. बेटावरून डोक्यावर विमाने घरघरायला लागली, म्हणजे आता डायरेक्ट लोक कशाने जायला लागली? विमानाने. पहिले चार चाकी मोटरसायकल कारने वगैरे प्रवास करत असतील म्हणून तसं त्यांनी म्हटलेलं आहे. रेडिओने त्यांना उतरत्या जगाशी जकडले आहे आणि एखाद्या तंबूला सिनेमाही फिरत असेल, शिवाय वर्तमानातही आहेच. म्हणजे हॉटेलमधल्या त्या बगीच्यामधून लेखक सांगतात, मी आणि माझी पत्नी नाटकातल्या बगीच्यातल्या प्रवेशाचा फिर हिंडल्यासारखे वाटत होते. म्हणजे एखाद्या नाटकामध्ये पिक्चरमध्ये कसं वातावरण दिसतं तसं लेखक सांगतं, मला तसं तिथलं ते दृश्य वाटत होते. समुद्र किनाऱ्यांच्या इतक्या जवळ इतका गर्द बगीचा क्वचित पाहायला मिळतो. गर्द म्हणजे कसा? दाट. माडा पोकळीच्या राया, पण माड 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 आणि पोकळीखेरीज इतर इतकी झाडे होती की काही वेळाने लेखक सांगतात की आम्ही त्या झाडाकडे पाहत नसून ती झाडेच कोण मंडळी आली आहे म्हणून आमच्याकडे पाहतात की काय असं आम्हाला वाटत होतं. तर माड आणि पोकळेखेरीज इतर लेखक सांगतात इतकी झाडे होती की काही वेळाने आम्ही त्या झाडाकडे पाहत नसून तर ती झाडेच कोण मंडळी आली आहेत म्हणून आमच्याकडे पाहतात की काय असं लेखक सांगतात की मला वाटत होते. आणि मला अज्ञात असलेल्या फुलांनी बहरलेली ती रोपटी, अज्ञात म्हणजे का माहीत नसलेली, म्हणजे आपल्याला आता सर्व प्रकारची झाडे माहीत असतात का? आपल्याला फक्त आपल्या आपल्या एरियामध्ये किंवा आपल्या अवतीभोवती किंवा आपल्या गावी असणाऱ्या झाडांची इन्फॉर्मेशन असते. काही ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या जातीचे झाडे वृक्ष असतात की नाही, म्हणून म्हटलेलं आहे लेखकांनी की अज्ञात, अज्ञात म्हणजे माहीत नसलेली.
असे तिथे लेखक सांगतात. फुले सुद्धा होती, भरलेली रोपटी होती. मग एखाद्या शिशु वर्गात शिरल्याच्या नंतर तो वर्ग जसा काहीसा भीतीने नि काहीशा गमतीने नव्या पाहुण्याकडे पाहतो, तशीच ती फुले आपल्या आमच्याकडे पाहत होती. जगा आता फॉर एक्झाम्पल नवीन ऍडमिशन असतात, मुलांची ओळख नसते, मुलं काय करतात, जोपर्यंत ओळख नाही होत तोपर्यंत एकमेकाकडे पाहतात की नाही, म्हणजे हा कोण तो कोण. तसंच लेखकाला पण तिथले वातावरण असं वाटतं की ती जशी काय ती फुले आम्हाला पाहत आहे असं तिथे वाटत आहे. आम्ही पुढे सरकल्याच्या नंतर त्यांनी एकमेकाकडे पाहून जसं मिस्किलपणाने जसं काय डोळे मिचकवले असतील. ती फुलबाग त्या भल्या पहाटे अगदी टवटवीत जागी होती. वेलीही अंग धुणे वेलींचे सुद्धा झाले होते. वृद्ध वृक्षाचा समुदाय केवढा अजून झोपेतल्या डुलक्या देत होता. अशी काही ही जागी काही झोपलेली अशी त्या सागर बीच हॉटेलमधली ती बाग एखाद्या मुला माणसांनी लेकी सुनांनी भरलेल्या नांदत गाजत एकत्र कुटुंबासारखी वाटत होती. इथे प्रश्न तयार होतो की हॉटेल बीचमधली बाग, सागर बीच हॉटेलमधली बाग लेखकाला कशासारखी वाटत होती? ठीक आहे. उणीव होती. उणीव म्हणजे काय? कमी होती एका गोष्टीची. कुठली? ती म्हणजे पहाटेच्या मंगल पाठ म्हणणाऱ्या सृष्टीच्या गाणाऱ्या भटांची. भट म्हणजे कोण? भाट म्हणजे पक्षी. बघा समानार्थी शब्द येतो भाट म्हणजे तिथे पक्षी नावाचे एकही तिथे लेखक सांगतात की बाली बेटात जर मला कुठे शोधून सापडले नसतील तर ते म्हणजे कोण? पक्षी. म्हणून म्हटले तिथे त्यांची कमतरता होती. म्हणजे त्यांना बाकी सर्व होतं, वेली होत्या, वृक्ष होते, झाडे होते, फुले होते, माणसं होते, सर्व काय तिथे लेखकाला तिथे दृश्य सुंदर असं दिसत होतं. परंतु त्यांना त्या सृष्टीच्या गाणाऱ्या भटांची लेखक सांगतात मला तिथं उणीव होती. उणीव होती म्हणजे कमतरता होती, म्हणजे पक्षी त्यांना कुठे दिसत नव्हते. म्हणून त्यांनी असं म्हटलेलं आहे की बाली बेटात जर मला कुठे शोधून सापडले नसतील तर ते म्हणजे काय? पक्षी. इतक्या सुंदर बेटावर पाखरे का नसावीत असा लेखकांना पुन्हा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. आणि त्या भटांची उणीव मी माझ्या गाण्याने भरून काढत होतो. कदाचित त्या स्वरांनीच भयभीत होऊन तो पक्षीगण बेट सोडून तर त्या दिवशी बेपत्ता झाला असल्यास न कळे. मी गाणं गायल्यामुळे तर ते पक्षी गेले नाहीत ना इथून, असं म्हणजे लेखकाला मनात काय झालेलं आहे, संभ्रम झालेला आहे. आणि बघा, मजविरी तरू कुसुमरेणू वरून डाळीती म्हणत म्हणत माझ्या सहधर्मचारिणी समवेत मी त्या बागेतून हिंडलो हिंडलो. पहा, सहधर्मचारिणी समवेत म्हणजे काय?
त्यांच्या पत्नी समवेत, त्यांच्या पत्नीबरोबर. सहधर्मचारिणी म्हणजे कोण? लेखकाची पत्नी. माहित नसेल तर लिहून घ्यायचा याचा अर्थ, ठीक आहे. आणि लेखक त्या बागेतून कोणा समवेत हिंडले असाही प्रश्न येतो, बऱ्याच मुलांना समजत नाही. सहधर्मचारिणी म्हणजे त्यांच्या पत्नीसोबत. बालीबेटाच्या त्या पहाटवाऱ्याने आम्हाला पुरते झपाटले होते. झपाटले होते म्हणजे लेखकाचं मन एवढं मनमुरादपणे त्यांनी तिथला आनंद घेतला होती की ती पहाट झाली काय केली म्हणजे त्यांना कुठलाही एवढा आनंद झालेला होता. पहाटेचे एकच सुंदर स्वप्न दोघांनी एकदम पडले होते. अशा प्रकारे इंडोनेशियातल्या बालीबेटाचं लेखकाने वर्णन केलेलं आहे. तुम्हाला हा इयत्ता सातवीचा बालीबेट हा धडा समजला असेल तर आपल्या अनिता क्लासेस या यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थात खाली कमेंटमध्ये कमेंट लिहायचे आहे की मी शिकवलेला धडा तुम्हाला कसा वाटला, जेणेकरून सपोज.